जेव्हा वातावरणातली थंडी वाढते, वातावरणाचं टेम्परेचर कमी होतं, त्यावेळेला शरीराच्या पेरिफेरीला म्हणजे हातापायाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्या आकुंचित होतात, त्याला व्हॅसोकन्स्ट्रिक्शन म्हटलं जातं. यामुळं ऑक्सिजन किंवा इतर पोषक घटक जे आहेत ते शरीराच्या टोकांपर्यंत किंवा हातापायांच्या बोटापर्यंत व्यवस्थित पोहोचू शकत नाहीत. परिणाम म्हणून सांधे दुखायला सुरुवात होते. आता हीच गोष्ट आयुर्वेदानं वेगळ्या भाषेत सांगितली आहे. शीतगुण हा शरीरातला वात वाढवतो. हालचाली नियमित ठराविक पद्धतीनं, नॉर्मल पद्धतीनं, न दुखता, आवाज होऊ न देता करत राहणं हे सांध्यांचं नॉर्मल काम आहे. वात सिस्टीम नॉर्मल असेल तरच हे सगळं होत असतं आणि या सांध्यांच्या आणि या वाताच्या सिस्टीममध्ये वातावरणातली थंडी बिघाड निर्माण करते आणि सांधे दुखायला लागतात, आखडतात किंवा सांध्यातनं करकर आवाज यायला लागतो. या दिवसात वातावरणाचं बदललेलं प्रेशर, ज्याला बॅरोमेट्रिक प्रेशर म्हणतात, ते सुद्धा सांधेदुखीला कारण ठरू शकतं. बरेच जण अशा बॅरोमेट्रिक प्रेशरच्या जाणीवेच्या बाबतीत खूप सेन्सिटिव्ह असतात आणि अशा लोकांना जरा आभाळ भरून आलं, ढग दाटले की अंग भरून येतं, अंग गच्च वाटतं, अंग जड होतं, तसेच सांधे जड झाल्यासारखे होतात. थंडगार हवामानामध्येही असाच प्रकार होतो आणि सांधे आखडतात, डोकं गच्च होतं, अंग आखडून गेल्यासारखं वाटतं. आयुर्वेदात या लक्षणाला गात्रस्तब्धता असा शब्द वापरला आहे आणि हे लक्षणसुद्धा वाताची सिस्टीम बिघडल्यावरच दिसतं.